वाडी पोलीस ठाण्यांतर्गत अमरावती महामार्गावर काटोल बायपास वळणावर भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॅव्हल्सने ट्रकला धडक दिल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. शनिवारी पहाटे 5:30 वाजता हा अपघात झालाय. खुराणा एक्सप्रेसची ट्रॅव्हल बस प्रवाशांसह अमरावती मार्गे नांदेडहून Nagpurकडे येत होती, तर रायपूर येथून MIDC औद्योगिक संकुलातील उज्ज्वल इस्पात नावाच्या कंपनीचा माल घेऊन भरलेला ट्रक येत होता. यावेळी काटोल नाका चौकातील टी पॉईंटवर भरधाव वेगात असलेल्या ट्रॅव्हल्स बसचे नियंत्रण सुटून ट्रकला बाजूने जोराची धडक बसली. हा अपघात झाला त्यावेळी बसमध्ये जवळपास 22 प्रवासी होते. या अपघातात बसचा चालक, कंडक्टरसह महिला प्रवाशाला किरकोळ दुखापत झाली. ही सुदैवाची बाब आहे की यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच वाडी पोलीस व MIDC वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता असल्याचे बोललं जात आहे. तसेच भरलेल्या ट्रकमध्ये एकही कंडक्टर उपस्थित नव्हता. या प्रकरणी आता वाडी पोलीस अधिक तपास करत आहेत.